खेळत असेल आय शाल बी प्ले मी खेळले आहे आय हॅव प्ले आय हॅव प्ले येस मी खेळले आहे आय हॅव प्ले मी खेळले होते आय हॅव प्ले मी खेळले असेन आय शाल नॉट प्ले मी खेळत आलेली आहे आय आय हॅव आय हॅव बीन प्ले येस मी खेळत आलेली होते आय हॅव बीन प्ले आणि मी खेळत आलेली असेन आता मी तुम्हाला काय विचारणार आहे बघा कोणतंही एक वाक्य देईन त्याचं तुम्ही ट्रान्सलेशन पण करायचंय प्लस त्याचा टेन्स पण सांगायचं आहे पहिलं सेंटेन्स आहे मी पत्र लिहित आहे मी पत्र लिहित आहे ती सेंटेन्स इस फॉर आहे कंटिन्युअस वेल गुड नेक्स्ट मनस्वी युअर सेंटेन्स इज मी चपाती खाल्ली चपाती खाल्ली आय आय चपाती हे चिंपल पास वेल वेरी नाईस स्वरा युअर सेंटेन्स इज मी पाणी पीत होते Well then. Next manasi, your sentence is me. Ale ahe. Ale ahe. I I was come. No. Sora, can you try? Okay, yes. I had come. Is it right? Me Ale ahe. I have come. Yes, right. व्हेरी गुड नाक्य आहे परफेक्ट कंटिन्युअस पास्ट Okay. But one mistake was there. What was that? You said he had opening. Is it right? No. Then what it will be Manasvi? He had been opening. Yes. You forgot been. But it's okay. Well done. Very nice. You can say thanks to the audience. Thanks.